असलेले माझे मित्र आणि आजच्या कार्यक्रमाचे वक्ते अक्षयजी फाटक, नगरपालिकेचे आमचे उपमुख्याधिकारी, नगरपालिकेचे सर्व आमचे पदाधिकारी, अधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सर्वप्रथम रत्नागिरी नगरपालिकेला मनापासून धन्यवाद देतो की अतिशय उपयुक्त अशा कार्यक्रमाला आपण आज नाट्यगृह मोफत दिलेला आहे. त्याचं कारण आहे, कारण आजची जगाची जी काय निकड आहे, मुलांची जी काय निकड आहे, त्याच्यावर मार्ग करण्यासाठी हा सायबर संस्कार हा कार्यक्रम अक्षयजी तुम्ही या ठिकाणी सादर करणार आहात. आता याच्यामध्ये काल असं मला कळलं की पोलिसांचा लोगो होता, मध्येच गेला, त्याच्याकडे तुम्ही काही चिंता करू नका. जिल्ह्याचा पालकमंत्री तुमच्या बरोबर आहे म्हटल्यानंतर तुम्हाला कसली अडचण नाही. आज आपल्याला सायबर संस्कार म्हणजे काय हे मुलांना जसं कळलं पाहिजे तसं पालकांना देखील कळलं पाहिजे, कारण याचा बळी पडलेला मी एक इसम आहे, एक कार्यकर्ता आहे. सायबर गुन्हे कसे होतात, कसे घडवले जातात त्याची मूर्तिमंत उदाहरण मी सरकारमध्ये काम करत असताना अनेक ज्या तक्रारी माझ्याकडे येतात त्याच्यात बघतो आणि याचा मला देखील एक अनुभव आलेला आहे, मला देखील अनुभव आलेला आहे. देशमुख नावाच्या एका माणसानं काय धाडस असतं बघा. मी म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष होतो, मला कॅबिनेट दर्जा होता, माझ्याबरोबर त्यावेळी देखील पोलीस फिरायचे. असं असताना देशमुख नावाच्या एका व्यक्तीनं मला फोन केला आणि मला त्यांनी सांगितलं की आज ज्या गणपतीची आगमनाची मिरवणूक आहे ते श्री रत्नागिरीचा राजा मंडळ जे आहे त्या मंडळाला एक कोटी रुपये सी एस आर मधून देतो असं त्यांनी सांगितलं. मी त्यावेळी म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष, परत का सांगतो, माझ्याकडे कॅबिनेट दर्जा त्यावेळी होता, म्हणजे मी शासना शासनातला माणूस, माझ्या हातामध्ये मोबाईल. आणि पहिल्याच वेळी ज्यावेळी त्यांनी मला सांगितलं की मी या गणपतीच्या ट्रस्टसाठी आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची जो तुमचा काय संकल्प आहे त्याच्यासाठी एक कोटी रुपयाची मी सी एस आरची मदत करतो, आणि त्याने फोन ठेवला. शेवटी माणसाची मानसिकता किती मोठ्या पदावर असली तरी काय होतं की मी परत जेव्हा त्याला फोन लावायचा प्रयत्न केला तरी माझ्या लक्षात आलं की आमचे आता संरक्षणामुळे जसे नंबर प्रायव्हेट केलेले आहेत तसा प्रायव्हेट कॉल त्याचा होता, त्याच्यावर प्रायव्हेटवर गेल्यानंतर परत फोन लागत नव्हता. एक तीन चार तासानंतर त्याचा मला फोन फोन आला की धर्मादायची जी काही तुमच्याकडे यंत्रणा आहे, जे काही कागदपत्र आहेत ते अमुक अमुक मेलवरनं मला पाठवा.
त्याच्यानंतर अजून मला कुतूहल वाढलं की स्वतःहून याचा फॉलोअप करतोय, त्याच्यामुळं याच्यामधनं चांगलं काहीतरी माझ्या गणपतीला मिळेल आणि त्याच्यातनं आरोग्याच्या सुविधा माझ्या रत्नागिरीतल्या लोकांना मला देता येतील, म्हणून प्रायव्हेटवर परत गेलो. फोन काही लागला नाही. असं दिवसभरामध्ये त्यानं तीन चार फोन मला केले आणि शेवटच्या फोनवर त्याने मला सांगितलं की ज्यावेळी तुम्ही बारा लाख रुपये अमुक एका अकाउंटला जमा कराल, अकाउंट नंबर तुमच्याकडे येईल, त्या बारा लाख रुपयामध्ये हे तुम्हाला एक कोटी रुपये मिळणार, म्हणजे तुम्हाला अठ्ठ्याऐंशी लाख रुपये हे बारा लाखाच्या अगेन्स्ट मिळणार आहे. आता बारा लाखाच्या अगेन्स्ट जर मला अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मिळणार असतील तर माझ्या एवढा सुखी कोण नाही. आणि ते काय मला घर बांधायला मिळणार नव्हतं, मला माझ्या ट्रस्टच्या त्या अकाउंटमध्ये पैसे वर्ग होणार होते. आणि त्याच्यानंतर त्याचं कॉन्व्हर्सेशन माझ्याबरोबर एस एम एस वर सुरू झालं, एस एम एस वर सुरू झालं, व्हॉट्सअपवर सुरू झालं, पण जास्त कॉन्व्हर्सेशन तो एस एम एस वर करायचं, व्हॉट्सअपवर करायचं नाही. व्हॉट्सअपवर एकदा धंदा झाल्यानंतर आपल्याला फोटो बघायला मिळतो, पण फोटो देखील हिडन होता. आणि शेवटी माझी मानसिकता दुसऱ्या दिवशी अकरा वाजता स्वतःच्या पदरचे बारा लाख रुपये भरण्याची झाली. त्यानं मला अकाउंट नंबर पाठवला, तो पण ऍप सारखाच होता. त्याने मला सांगितलं असं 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 इकडे नंबर टाकायचे, क्लिक करायचे की बारा लाख रुपये पोहोचले. माझ्या विधान भवनातल्या पासबुकचा मी नंबर घेतला, सगळ्या गोष्टी घेतल्या, अगदी लिहून घेतल्या. आणि ते म्हणाले की तीन तासामध्ये जर ट्रान्झॅक्शन झालं, कारण तो एस एम एस वर माझ्याशी बोलत होता, तर पुढच्या चोवीस ते पंचवीस तासामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये सगळे अठ्ठ्याऐंशी लाख रुपये म्हणजे एक कोटी रुपये तुमच्याकडे जमा होतील. पण एक शंकामध्ये अशी आली की हा एवढा पाठपुरावा करतोय, हा नक्की कोण आहे ते बघूया. त्याने मला एक कंपनी सांगितली होती, त्या कंपनीचा मी व्हाईस एम डी असं सांगितलं होतं, त्याच कंपनीचा सी एस आर मला मिळणार होता. म्हणून त्या कंपनीवर गेल्यानंतर त्याचं नाव मला कुठे शोधून सापडलं नाही. म्हणून मी कंपनीला फोन केला की अशा अशा पद्धतीचा इसम तुमच्याकडे आहे का? तर त्यांनी मला सांगितलं की इसम आहे नाही, आमच्याकडे होता आणि त्याला सायबर गुन्ह्याखाली सहा महिन्यापूर्वी अटक केली गेली होती. मी पहिले परत बघितले, ज्याला मी सांगितलं होतं त्यांनी बारा लाख रुपये पाठवलेत काय, त्यांनी पाठवले नव्हते. पहिले त्यांना सांगितलं की तुम्ही आता हे पैसे भरू नका. त्यांनी एस एम एस मला केला की पैसे भरण्यासाठी उशीर का होतो? मी म्हटलं मला तुम्हाला भेटायचं. मला त्यांनी वेळ कुठची दिली असेल, चिपळूणची. मी पण माझ्या काही कार्यकर्त्यांना सांगितलं की चिपळूणला याला जाऊन भेटा. त्यावेळी मला त्यांनी एस एम एस टाकला की मुंबईवर येताना माझा ऍक्सिडेंट झाला आणि मी काही चिपळूणला पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळे त्याला देखील नंतर कळलं की ह्या सगळ्याच्या मागं मी आता पोलीस लावलेले आहेत. आणि म्हणून त्यावेळी जो प्रायव्हेट नंबर बंद झाला तो आजपर्यंत मला कधी सापडला नाही. जर मला ती कंपनीचं नाव आणि मी कंपनीला फोन केला नसता तर माझ्यासारखा माणूस देखील बारा लाख रुपये देऊन टाळ वार टाळ वाजवत बसला असेल थोडक्यात सांगायचं. त्याच्यामुळे सायबर संस्कार किंवा सायबरवरचे नियम आणि सायबरला कशा पद्धतीनं सामोरं गेलं पाहिजे हे या जगातल्या सगळ्या मुलांना कळलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन जर सायबरच्या बाबतीमध्ये आपल्याला मिळालं तर आमची रत्नागिरीतली पुढची पिढी जी आहे ती ऑनलाईन असेल, मोबाईलवर असेल, हे कॉन्व्हर्सेशन करताना तुम्ही सांगितलेल्या प्रिकॉशन नक्की घेतील आणि निदान त्याचा टक्का कमी होईल. मी सगळंच संपेल असं म्हणणार नाही, पण टक्का कमी होईल. पण याच्यातनं इथं जमलेल्या पालकांना मला एक विनंती करायची आहे. हे सांगताना याचा अर्थ काय होतो की मोबाईलचा वापर किती चांगल्या पद्धतीनं करायचा आणि किती वाईट पद्धतीनं करायचा हे जर शिकायचं असेल तर आपल्यावर सायबर संस्कार हा शंभर टक्के झाला पाहिजे. आज अनेक विषयाला विधानसभेमध्ये उत्तर देण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळते. नगरविकासची मी उत्तर देतो, उद्योग विभाग तर फार मोठा माझ्याकडे, त्याची देखील मी उत्तर देत असतो. मराठी भाषेचा देखील मंत्री आहे, मला ते देखील उत्तर द्यावं लागतात. आणि या तिन्ही खात्यामध्ये सायबर क्राईम हा फार मोठ्या पद्धतीचा. आमच्याकडे काही सह्या न केलेल्या असताना देखील प्लॉट अलॉटमेंट होते. नगर विकासचे काही एनएच्या परमिशन्स असतील, अन्य गोष्टी असतात, त्या सायबरवर आपोआप दिल्या जातात आणि दहा बारा वर्षानंतर कळतं की तो एनए झालेला नाही किंवा प्लॉटच आम्ही दिलेला नाही. त्या सगळ्या गोष्टी जसं शासनामध्ये होत आहेत तसं आपल्या घरामध्ये देखील घडू शकतात. म्हणून सायबर संस्कार हे जे कोणी नाव ठेवलंय ते अतिशय महत्वाचं आहे. आजपर्यंत मी आई वडिलांचा संस्कार मला माहित होता, गुरुजनांचा संस्कार मला माहित होता, त्या पंक्तीमध्ये आता सायबर संस्कार देखील येऊन बसला. याचा अर्थ सायबरला आपण गुरु मानलं पाहिजे आणि त्याच्याकडनं संस्कार घेतले पाहिजे. एवढी परिस्थिती ह्या ऑनलाईनमुळं आणि मोबाईलमुळं आपल्यामध्ये आलेली आहे. आज या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं जमला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि नगरपालिकेला एक सूचना करतो. मी अनेक वेळा असं ऐकतो की जर आपण एखाद्या कुटुंबाला विचारलं की तुमचा मुलगा मोबाईलवर असतो का, तर वडील सांगतात की ठीक आहे, आई जेवण करत असते म्हणून मुलाला सांभाळायला माझ्याकडे दिलेलं होतं, आता कायच जमत नाही म्हणून मला कामं करायची असते म्हणून माझा मोबाईल मी त्याच्याकडे देतो, म्हणून दोन वर्षाचा तीन वर्षाचा मोबाईल मुलगा त्या मोबाईलवर असतो. म्हणजे आपण मोबाईलचा संस्कार करतोय, थोडक्यात सायबर क्राईमचा आपण संस्कार करतोय. तसंच ज्यावेळी नवरा नोकरीला गेलेला असतो, आईला जेवण करायचं असतं, तेव्हा आईला त्याच्यातनं एक तासाची सवड मिळण्यासाठी, दोन तासाची सवड मिळण्यासाठी आई आपला मोबाईल दोन वर्षाच्या तीन वर्षाच्या मुलाच्या ताब्यात देते आणि कदाचित तिथनंच सायबरच क्राईम हा आपल्या हातामध्ये येत असतो. पण सायबर क्राईम हा मोबाईल ज्याच्या हातामध्ये आहे त्याच्याकडनं घडत नाही, मोबाईल ज्याच्याकडे नाही आहे तिथनं जो सायबर अटॅक करतो त्याच्याकडनं सायबर क्राईम होतो. त्याच्यामुळे पालकांना मला विनंती करायची की आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये देखील मोबाईल किती वेळ त्याच्याकडे ठेवायचा आणि मोबाईलचा वापर आपल्या मुलांनी किती करायचा याच्यावर देखील रिस्ट्रिक्शन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून नगरपालिकेला मला एक सूचना करायची आहे की आज हा कार्यक्रम आपण जो घेतलाय हा भविष्यामध्ये खंडित न होता पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी अशा पद्धतीचे भरगच्च कार्यक्रम प्रत्येक नगरपालिकेच्या शाळांमध्ये करावे, प्रत्येक शाळांमध्ये करावे अशी माझी सूचना आहे. कारण हे आज फक्त इथं झालं म्हणजे आपली समस्या संपली नाही. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की रघुवीर जादूगार नावाचे एक जादूगार या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. त्यांचे चिरंजीव म्हणजे ज्युनियर रघुवीर आणि त्यांचा नातू म्हणजे अजून एक रघुवीर, जितेंद्र रघुवीर. तो माझा मित्र आहे. मी त्याला विचारलं की हे जादूचे प्रयोग आणि सगळे जे आहेत हे कमी तुम्ही का करता हल्ली? तर त्याने मला सांगितलं की आम्ही कमी करत नाही, मोबाईलने आमचे जादूचे प्रयोग बंद करून टाकले. मोबाईल असा एक जादूगार हातामध्ये आलेला आहे जगाच्या प्रत्येक मुलाच्या हातामध्ये. आता मॅजिशियन किंवा जादूगार हा कॉन्सेप्टच भविष्यामध्ये संपणार आहे. म्हणून त्याच्यावर मात करण्यासाठी त्यांनी काय केलं की ज्या मोबाईलनं जादूगारांवर आक्रमण केलं त्या आक्रमणाला परतवण्यासाठी जादूगाराने एक किमया शोधून काढली आणि मोबाईल कमीत कमी वेळ हा मुलांच्या हातामध्ये राहिला पाहिजे म्हणून जितेंद्र रघुवीर आता मार्गदर्शन करतो. आणि त्याचा उद्योग काय होता? जादूगार. त्याची जादू कोणी काढून घेतली? मोबाईलनं. आता मुलांचा मोबाईल हातातनं काढून घेण्यासाठी तो जादू करतोय स्वतःच्या तुमच्यासारखे लेक्चर देऊन. मला असं वाटतं काळाची गरज बनलेली आहे आणि याच्यातनं आपण बाहेर आलंच पाहिजे. आणि ते बाहेर येण्यासाठी नगरपालिकेनं जो कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय आणि पाटील तुम्ही या ठिकाणी आलाय त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. रत्नागिरी शहरामध्ये आणि सगळ्या जिल्ह्याच्या शहरामध्ये अशा कार्यक्रमाचं आयोजन आपण करावं ही विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक कौतुक करतो, नगरपालिकेचं देखील मनपूर्वक कौतुक करतो. या कार्यक्रमाचा उपयोग नक्की जनसामान्यांना होईल ही खात्री बाळगतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.